हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला. तर मी प्राजक्ता स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार बावीस डिसेंबर, उद्या तेवीस डिसेंबर. तर उद्यापासून आम्ही जाणार आहोत एक नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला. आठ दिवसांसाठी चाललेलो आहोत. आणि दोन तीन दिवसापासून माझी शॉपिंग चालू आहे, त्यामुळे घराकडे थोडंसं क्लिनिंग वगैरे दुर्लक्ष झाले. तर आज पण आम्ही म्हणजे शॉपिंग करायलाच गेलो होतो डी मार्टला, थोड्याफार गोष्टी घ्यायच्या राहिल्या होत्या. तर म्हणजे आवरणं कसं शेवटपर्यंत आवरतच नसतं, त्यामुळे आता बघूया किती होते काय, त्यानुसार चालू आहे माझं. त्यानंतर मग पार्लरमध्ये गेले होते, थ्रेडिंग हेअरकट वगैरे करायचं. शेवटी आज हेअरकट केलाच, खूप दिवसानंतर हेअरकट केला आहे. मागे मी एकदा केला होता जाऊबाईंकडनं, you cut केला होता, पण मला जसा पाहिजे होता ना तसा खूप दिवसानंतर केला आहे मी. म्हणजे भारतात आल्यानंतर पहिल्यांदाच केला असेल आज हेअरकट. कोणता केला हे मी तुम्हाला आधी दाखवते. तर हा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला नाही, या क्लिपमध्ये तो कट केलेला आहे, त्याचं नाव आहे लेअर कट. तर आता जस्ट आताच घरी आले, चहा वगैरे ठेवला आहे आणि आता घरातलं क्लिनिंग करायचं आहे, कारण दोन तीन दिवस शॉपिंगमध्ये खूप धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे घराकडे थोडं दुर्लक्ष झालं आहे. तर आता जायचं आहे मग सगळं आवरूनच जावं लागेल. घर किचन पहिलं क्लीन करायचं आहे, फ्रीज पण सगळा भाजीपाला वगैरे सगळं क्लीन करून मग जाणार आहे, कारण आठ दिवस जायचं म्हटलं ना तर असं खराब ठेवून पण चांगलं वाटत नाही जायला. तर बाजारातून मेथीची भाजी आणली होती, हे पा गावरान अशी मेथीची भाजी लाल काठाची. आणि आता फ्रीजमधल्या भाज्या पण संपवायच्या, त्याच्यामुळे सगळे एकदमच भाजी आता करून टाकते, म्हणजे थोडी राहिली तरी सकाळ खाता येईल. आणि ह्या पालेभाज्या ना खराब होतात लवकर, त्याच्यामुळे ना आधी आता भाज्या संपवून टाकते सगळ्या. तर हे पा दुपारी आम्ही डी मार्टला गेलो होतो ना, तर तिथनं हे हे सगळं ड्राय स्नॅक आणलं मी. इथे मी भाजीची सगळी तयारी केली, इथे लसूण ठेचून घेतला आहे, मिरची चिरून. तर इथे मला सारखा व्हिडिओमध्ये मध्ये पॉज करावा लागतो, कारण ना आमच्या घराजवळ ना एअरपोर्ट आहे, त्याच्यामुळे ना विमान लँडिंगचा म्हणजे लँडिंगच्या वेळेस ना इंजिनचा खूप आवाज येतो, त्याच्यामुळे ना व्हॉइस ओव्हर करताना पण मला मध्ये मध्ये खूप डिस्टर्ब होतं. म्हणजे विंडो बंद केला तरी पण आवाज येत राहतो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये जेव्हा प्लेन येतं ना तर व्हिडिओ मला पॉज करावा लागतो. आता पण मी व्हिडिओ पॉज केला होता. आणि थर्सडेला आणि ट्यूजडेला तर एवढा म्हणजे फायटर प्लेनचा आवाज येतो ना, खूप मोठा आवाज. आणि आता आपल्याला आठ दहा दिवस घर बंद म्हटल्यावर सगळ्या गोष्टी आवरूनच जावं लागतात आणि हे सगळं काम आपल्याकडेच असतं, त्याच्यामुळे आता फ्रीज पण आवरायचं आहे, घरातलं क्लिनिंग म्हणजे कुठे खरकट वगैरे तेलकट डाग बीग सगळं क्लीन करून जायचं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे झाडं, आता आठ दहा दिवस घर आपण घरात नसतो, त्याच्यामुळे झाडं पण तशी कोमजल्यासारखे होतात, कधी कधी वाळून पण जातात.
तर मागच्या वेळेस मी जेव्हा राजस्थानला गेले ना तर तेव्हा पण आम्ही दहा दिवस गेलो होतो. तर त्यावेळेस मी काय केलं होतं, इथे किचनमध्येच किचन वाट्यावर सगळी झाडं आणून ठेवली जाते. इथे किचनमध्ये कसं ऊन येत नाही आणि थोडीशी विंडो मी ओपन ठेवली होती जेणेकरून व्हेंटिलेशन होईल. आल्यानंतर झाडं खूप छान असे म्हणजे पाणी टाकून गेलेली ना तर माती पण अशी मातीमध्ये पण ओला होता आणि झाडं पण अशी टवटवीत होती. त्याच्यामुळे आता यावेळेस पण मी तशीच आयडिया करणार आहे, इथे किचनमध्येच आणून ठेवेल सगळी. तर हे पहा मस्त अशी मेथीची भाजी पण आता शिजलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तर इथे माझं किचन क्लिनिंग सगळे आवरावर चालू होती, बॅग पॅकिंग करणं चालू होतं आणि त्यातच माझ्या मिस्टरांनी अचानकपणेच मला असा खूप मोठं सरप्राईज दिलं जे मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं. आणि त्यांनी माझ्यासाठी हा नवीन मोबाईल आणला, कारण माझा जुना मोबाईल आहे ना त्याचा डिस्प्ले खराब झाला होता आणि त्याच्यामुळेच मग हा नवीन मोबाईल आणला. हा आहे Samsung S twenty four ultra, हा मोबाईल घेतला होता माझ्यासाठी.
हॅलो गाईस, आपण चाललोय क्रिसमस माझ्या स्कूलमध्ये आणि आणि माझ्या टिफिनला फिन दिला आणि चपाती चोळायला दिला आणि आणि बिस्किट चॉकलेटचं बिस्किट दिलं आणि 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 चाललो बाहेर.
स्कूलमध्ये चालला ना आता?
हो.
क्रिसमस पार्टी ना स्कूलमध्ये?
हा.
चला मग,
Bye mummy.
Bye bye.
Bye.
तर फ्रेंड्स, मी नेक्स्ट डेलाच ब्लॉग स्टार्ट केला, कारण काल काही मला शक्य झालंच नाही. काल एस ट्वेंटी फोर अल्ट्रा हा नवीन मोबाईल घेतला होता, त्याचा अनबॉक्सिंग मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तर तो पण आता नवीन मोबाईलमध्येच मी काढते, त्याच्यामुळे अजून नवीन मोबाईलचे फीचर्स काही जास्त माहीत नाही, हळूहळू आता शिकायला वेळ लागेल. पण आता आजचा आता हा पहिला व्हिडिओ आहे माझा नवीन मोबाईलमधला. तर आजचा दिवस तर सगळा कामामध्येच गेला, घर क्लिनिंग वगैरे जस्ट आता आवरलं आहे, बॅग पॅकिंग आणि चेकलिस्ट बनवली होती, त्यानुसार मी सगळ्या वस्तू बॅगमध्ये भरलेल्या आहेत. आता आज काय झालं, आमची साडेपाचची फ्लाईट होती, ती थोडी डिले झाली, तर साडेआठ वाजता सांगितलं होतं, आता त्यानंतर पुन्हा नऊ आणि आता दहा सांगितलं, त्याच्यामुळे टाईम वाढतच चालला आहे. तर आता सात वाजलेले आहेत, अजून अर्ध्या तासाने आम्ही निघूच, म्हणजे कॅब बुक केलेली आहे, कॅब येईल. तर आता किचन तर आवरले, फक्त आता मला कुंड्या आहेत ना त्या किचनमध्ये आणून ठेवायच्यात.
अरे मम्मी कुठं लक्ष आहे?
कॅबची वाट पाहते, कॅब येईल आता पाच दहा मिनिटात ना. बॅग आणून ठेवल्यात आणि आता कॅबची वाट पाहते, जायचं एअरपोर्टला. कुठे चाललो आपण आता?
एअरपोर्ट मध्ये.
Are you happy?
Yes.
मज्जा वाटते ना?
हो.
So excited. चला आता आम्ही कॅबमध्ये बसलो आणि एअरपोर्टला चाललेलो आहोत.
हो.
भेटतो तुम्हाला एअरपोर्टला गेल्यावर.
हो.
बाय.
बाय.
<laughs> आला का एअरपोर्टला? कुठे एअरपोर्ट? हां. तर आताच बॅग ड्रॉप केला, सिक्युरिटी चेक इन झालं आणि आता आम्ही गेटकडे चाललो. गेट नंबर नाईनला आहे आपली फ्लाईट. सो आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.